चालू कुस्तीनंतर शुभम सिदनाळे चंद्रपूर रेड काशूम वर्चेस पृथ्वीराज खडके पुणे शहर ब्ल्यू काशूम. पैलवानांनी मॅट क्रमांक एक पशी तयार व्हायचे.
चालू कुस्तीनंतर संकेत पाटील कोल्हापूर रेड आणि रतन क्षीरसागर लातूर ब्ल्यू पंचावन्न किलो मॅट क्रमांक दोन वरती.
धन्यवाद सर. या ठिकाणी दौंड तालुक्याचे भाग्यविधाते आणि महाराष्ट्र विधानसभेचे विधानसभा सदस्य आरोग्यदूत आमदार आदरणीय ॲडव्होकेट राहुल दादा कुल यांचा या ठिकाणी सन्मान केला जातोय. मंचावर उपस्थित आदरणीय पुणे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय प्रदीप दादा कंद, महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेचे कार्याध्यक्ष आदरणीय संदीप अप्पा बोंडवे, पुणे जिल्हा कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष आदरणीय पैलवान मेघराज भाऊ कटके, त्याचप्रमाणे सरपंच ओमकारजी कंद, उपसभापती आदरणीय रवींद्रदादा कंद, उपसभापती आदरणीय मिलिंद नाना हरगुडे, याचबरोबर मंचावर उपस्थित सर्वच अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी आरोग्यदूत आमदार आदरणीय ॲडव्होकेट राहुल दादा कुल यांचा सन्मान केला जातोय. या ठिकाणी हरिभक्तीपरायण गुलाबराव गुलाबनाना कंद आपल्याला विनंती आहे, आपण देखील या ठिकाणी समोर यावं. या सर्व अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते आदरणीय राहुल दादा कुल यांचा सन्मान होतोय. टाळ्यांच्या गजरामध्ये आपण या ठिकाणी दादांचा सन्मान होतोय. स्वागत करूया आपल्या व्यस्त वेळेतून या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं महाराष्ट्र राज्यातील पहिली पहिली ग्रीको रोमन महाराष्ट्र केसरी अजिंक्यपद स्पर्धा या ठिकाणी लोणीकंद नगरीमध्ये या ठिकाणी चालू आहे आणि त्या निमित्तानं आपली उपस्थिती लाभली, त्याबद्दल आयोजक संयोजक कमिटीच्या वतीने लोणीकंद ग्रामस्थांच्या वतीने आपला सन्मान होतोय. हवेली तालुका विद्यार्थी संघटनेचे अध्यक्ष जयजी कंद आपल्याला देखील विनंती आहे, आपण समोर यावं.
चालू कुस्तीनंतर शुभम सिदनाळे चंद्रपूर रेड काशूम वर्चेस पृथ्वीराज खडके पुणे शहर ब्ल्यू काशूम. पैलवानांनी मॅट क्रमांक एक पशी तयार होऊन.
या ठिकाणी आदरणीय दादांचा सन्मान सोहळा होतोय. या ठिकाणी या कुस्ती स्पर्धेमध्ये पराभूत झालेल्या मल्लांना विनंती आहे, लोणीकंद प्राथमिक शाळेजवळ आपली भोजनाची व्यवस्था केलेली आहे, कृपया आपण त्या ठिकाणी जाऊन भोजन करावं अशी विनंती आहे. पुणे जिल्हा कुस्तीगीर संघ, महाराष्ट्र कुस्तीगीर संघ यांच्या वतीने या ठिकाणी घेण्यात आलेल्या मान्यतेने कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं आरोग्यदूत आमदार आदरणीय ॲडव्होकेट राहुल दादा कुल यांचा सन्मान या ठिकाणी पार पडला.
आपल्या उपस्थितीबद्दल पुनश्च एकदा मनपूर्वक हार्दिक स्वागत, हार्दिक आभार. या कुस्ती स्पर्धेमध्ये पराभूत झालेल्या मल्लांना विनंती आहे, लोणीकंद प्राथमिक शाळेजवळ आपली भोजनाची व्यवस्था केलेली आहे, कृपया आपण त्या ठिकाणी उपस्थित राहून भोजनाचा आस्वाद घ्यावा.
चालू कुस्तीनंतर Shubham Shidnale Chandrapur red costume versus Prithviraj Khadke Pune शहर ब्ल्यू काशूम. मॅट क्रमांक एक पाशी पैलवानांनी तयार राहायचंय.
डॉक्टर.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये रामेश्वर येलक सोलापूर.